शेतकऱ्यांसाठी आज दिनांक चार मे वार शनिवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज याच चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. मुंबईसह राज्यात उष्णतेची लाट आठवडाभर, हवामान खात्याचा अंदाज आठ ते अकरा दिवस विर विदर्भ मराठवाडा होरपणार. सध्या पाहायला गेलं तर आता उष्णतेची लाट तीव्र होतानाच दिसून येत आहे. मराठवाड्यात देखील तीव्रता राहील. केळीचे दर गडगडले, केवळ आठशे रुपये प्रति क्विंटल मिळत आहे दर. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर केळीच्या दरामध्ये पुन्हा एकदा मोठी घसरण पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसापूर्वी केळीच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत होती, परंतु आता महाराष्ट्रातील भरपूर साऱ्या बाजार समित्या व इतर ठिकाणी देखील जे आहे ते केळीचे दर गडगडलेले आहेत. सोयाबीन उत्पादक शेतकरी आले अडचणीत, सोयाबीन हमी भावापेक्षा कमी किमतीत होते खरेदी. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनचे दर दिवसेंदिवस आपल्याला घटतानाच पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी जे आहे ती सोयाबीनचे हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी होत असल्याची स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाला देखील तशाच प्रकारे बाजारभाव मिळत आहे व आता एकंदरीत सोयाबीनची देखील अशी स्थिती दिसून येत आहे. अस्थिर धोरणामुळे स्पर्धक कांदा उत्पादक देश होत आहेत मालामाल. आता सध्या जर पाहायला गेलं तर देशातील आता जी आहे ती निर्यात बंदी आपल्याला पाहायला मिळत आहे. हा राज्य सरकारचा म्हणजेच आता केंद्र सरकारचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर आता अस्थिर धोरणामुळे जे आहे ते अशी स्थिती दिसून येत आहे. आता स्पर्धक जे कांदा उत्पादक देश आहेत ते जे आहे ते आता मालामाल होतानाचे चित्र आपल्याला दिसून येत आहे. याबाबत तुमचे मत काय आहे शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. मध्यसंस्थांची साखळी तुटल्याने थेट ग्राहकांच्या दारी येणार आंबा, शेतकऱ्यांना मिळणार चांगला भाव. आता सध्या जर पाहायला गेलं तर मध्यसंस्थांची साखळी तुटल्याने थेट आता जी आहे ती ग्राहकांच्या दारी आंबा येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जे आहे ती यावेळेस शेतकऱ्यांना चांगला दर देखील मिळण्याची शक्यता सांगण्यात येत आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी आहे. कांदा स्वस्त तर बटाटा लसूण महागला. एम सी एम सीच्या घाऊक बाजारातील दर जर पाहायला गेलं तर आता दिवसेंदिवस कांद्याचे दर घसरत आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला मार्केटमध्ये वाढलेली अचानक आवक व निर्यात बंदीमुळे जी आहे ती कांद्याच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे व त्यातली त्यात पाहायला गेलं तर बटाटा व तसेच लसूण यांचे जे आहे ती बाजारभाव आता वाढत चालल्याचं आपल्याला दिसून येत आहे. लसणाचे बाजारभाव पुन्हा एकदा तेजीकडे जात आहेत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक विम्याची घोषणा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकारने अनपेक्षित हवामान बदलामुळे झालेल्या पीक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले आहे. यंदाच्या हंगामात राज्यातील विविध भागात झालेल्या अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते. अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे आता राज्य सरकारचा हा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांचे ज्वारी पीक भस्मात. आता जर पाहायला गेलं तर यावर्षी पाण्याची देखील आपल्याला खूप टंचाई पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी जे आहे ते पिण्याचे देखील पाणी उपलब्ध होतानाच दिसून येत नाहीये. सध्या पाहायला गेलं तर आता जास्त दुष्काळाची तीव्रता राज्यात तसेच देशभरात पाहायला मिळत आहे व आता अल्पभूधारक शेतकऱ्यांचे जे आहे ते ज्वारी पीक जे आहे ते भस्मात गेल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. जिल्ह्यात दोन लाख हेक्टरवर कापसाची लागवड, पावणे चार लाख हेक्टरवर पेरणीचे उद्दिष्ट. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती धुळे या ठिकाणी पाहायला मिळत आहे व आता कापसाबाबत जर पाहायला गेलं तर यावर्षी अशी स्थिती दिसून येऊ शकते. तसेच यंदा जे आहे ते कापसाला कसा भाव मिळेल याकडे देखील शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उपस्थित होताना दिसून येत आहेत व यावर्षी जर पाहायला गेलं तर कापसाला जे आहे ते खूपच कमी दर सध्या स्थितीला तरी चालू आहे व पुढील वर्षी काय होईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता पीक विम्याची अपडेट आहे, सविस्तर पाहूयात. पीक विम्याची घोषणा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, विमाचा लाभ जे आहे ते वितरणाची देखील घोषणा. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला महाराष्ट्र सरकारने जे आहे ते हवामान बदलामुळे झालेल्या पीक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलेले आहे. यंदाच्या हंगामात राज्यातील विविध भागात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. यामुळे सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. ज्वारीला अमरावती या ठिकाणी मिळत आहे कमीत कमी दोन हजार दोनशे रुपयांचा बाजारभाव. या ठिकाणी जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे तर सरासरी दर हा दोन हजार पाचशे रुपयांचा मिळत आहे. तसेच आवक पाहायला गेलं तर या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक आपल्याला दिसून येत आहे व लोकल जात या ठिकाणी आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर बाजरीला अमरावती या ठिकाणी जे आहे ते कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपयांचा भेटत आहे. तसेच जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे तर सरासरी दर दोन हजार सहाशे पन्नास रुपयांचा भेटत आहे. या ठिकाणी आवक खूपच कमी आलेली होती. या ठिकाणी फक्त तीन क्विंटलची आवक आलेली होती. तसेच या ठिकाणी जात जे आहे ते अजून अपडेट झालेली नाहीये. जर आता गव्हाबाबत पाहायला गेलं तर अमरावती या ठिकाणी गव्हाची आवक आपल्याला नऊशे सहा क्विंटल पाहायला मिळत आहे. जास्तीत जास्त दोन हजार सातशे पन्नास रुपयांचा दर जात लोकल व सरासरी दर हा दोन हजार सहाशे पंचवीस व शेतकरी मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी दर पाहायला गेलं तर कमीत कमी दर आपल्याला दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत अमरावती या ठिकाणी गव्हाला भेटतानाच दिसून येत आहे. शेतीमालाला दीडपट हमी भावाचा कायदा करा, शेतकरी परिषदेत मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस, तूर, हरभरा, सोयाबीन तसेच इतर देखील पिकांचे दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरात खूप घसरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच कांद्याच्या दराबाबत जर पाहायला गेलं तर कांद्याला देखील खूप कमी प्रमाणामध्ये बाजारभाव मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एकंदरीत कांद्याचा दर हा आपल्याला एक हजार आठशे ते दोन हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे व तसेच सोयाबीनचा दर पाहायला गेलं तर चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे तर कापसाचा दर सात हजार आठशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. व एकंदरीत विचार केला तर हा दर जे आहे ते शेतकऱ्यांना परवडत नाहीये. शेतीमालाचा जे आहे ते पिकवण्यासाठीच खूप मोठा खर्च येतो असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यातली त्यात असा दर मिळाल्यावर शेतकऱ्यांना जे आहे ते काहीच परवडत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला स्वस्त भाव मिळा म्हणजेच जे आहे ते रास्त भाव मिळावा यासाठी केंद्रीय पातळीवर शेतमाल हमी भाव कायदा करावा, शेतकऱ्यांना शेतीमालासाठी दीडपट भावाची कायदेशीर हमी द्यावी अशी मागणी करणारा ठराव राज्यस्तरीय शेतकरी परिषद एकमताने जे आहे ती करण्यात आलेला आहे. त्यामुळे जर हा कायदा जर आता सुरू केला तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी आपल्याला म्हणावं लागेल. शेतकऱ्यांना कर्ज कमी का वाटले, बँकांना नोटीस बजावणार, जिल्हाधिकाऱ्यांच्या अग्रणी बँकेला सूचना. खताची टंचाई नाही, चार रँक पॉईंट. आता जर एकंदरीत पाहायला गेलं तर मागील हंगामात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नोंदणीचा कार्यक्रम जे आहे ते मोठ्या प्रमाणावर राबविण्यात आला. यावर्षी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नोंदणीसाठी प्रोत्साहन अनुदान करावे. शेतकऱ्यांना बँकाकडून पीक कर्ज वेळेत उपलब्ध होणे आवश्यक आहे. कुठेही पात्र शेतकरी कर्जापासून वंचित राहू नयेत अशा सूचना ज्या आहेत ते जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशियाना यांनी केलेल्या आहेत. मागील हंगामात ज्या बँकांनी कमी प्रमाणामध्ये पीक कर्जाचे वाटप केले अशा बँकांना नोटीस देण्यास सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. असं जिल्हा अग्रणी बँकेला देखील नोटिसा केलेल्या आहेत. तसेच पाहायला गेलं तर आता दोन लाख चोपन्न हजार चारशे पन्नास मेट्रिक टन इतक्या विविध प्रकारच्या खतांची आवश्यकता आहे. त्यापैकी दोन लाख अठ्ठावीस हजार मेट्रिक टन खते मंजूर झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्याची स्थिती जी आहे ती पाहायला मिळत आहे.
एक छोटीशी financial share market stock market विषयी अपडेट आहे, ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी. सध्या जर पाहायला गेलं तर शेअर बाजारात पुन्हा तेजी, सेन्सेक्स एकशे अठ्ठावीस अंकांनी वधारला. जर पाहायला गेलं तर एक आज जे आहे ते चांगलीच बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे शेअर बाजाराबाबत. शेअर मार्केटमध्ये जे आहे ते स्टॉक मार्केटमध्ये पुन्हा एकदा चांगली तेजी आपल्याला दिसून येत आहे. सेन्सेक्स जे आहे ते एकशे अठ्ठावीस अंकांनी वधारलेला आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.